बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाने पुन्हा एकदा राज्याचे लक्ष वेधून घेतले आहे. या प्रकरणाला वर्षाहून अधिक काळ लोटला असतानाही न्यायप्रक्रियेतील विलंबामुळे संताप वाढताना दिसत आहे. आज या प्रकरणातील ताज्या घडामोडींचा आढावा घेऊया. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात सीआयडीकडून तपास पूर्ण करून सुमारे अठराशे पानी आरोपपत्र आधीच दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणात एकूण आठ आरोपींचा उल्लेख असून त्यातील काही आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत, तर किमान एक आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान विशेष न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीदरम्यान आरोपींविरुद्ध आरोप निश्चित करण्याची प्रक्रिया पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली आहे. न्यायालयाने आता एकोणीस डिसेंबर रोजी पुढील सुनावणीची तारीख निश्चित केली आहे. आरोप निश्चिती लांबणीवर पडल्याने संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणातील सुनावणीदरम्यान न्यायालयात सादर करण्यात आलेले व्हिडिओ आणि छायाचित्र पुरावे चर्चेचा विषय ठरत आहेत. संतोष देशमुख यांच्यावर करण्यात आलेल्या अमानुष मारहाणीचे दृश्य पाहून न्यायालयात उपस्थित असलेले नातेवाईक भावूक झाले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. राजकीय पातळीवरही या प्रकरणाचे पडसाद उमटत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच दिलेल्या वक्तव्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा होईपर्यंत सरकार शांत बसणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. सरकारकडून न्याय प्रक्रियेला गती देण्यात येईल असे आश्वासनही त्यांनी दिले आहे. तर दुसरीकडे सामाजिक कार्यकर्ते आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी तपासातील विलंबावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दोषींवर तात्काळ कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला असून या प्रकरणामुळे राज्यात पुन्हा एकदा वातावरण तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी देखील न्यायासाठी आवाज उठवला आहे. खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा, फरार आरोपींना तात्काळ अटक करावी आणि दोषींना कठोर शिक्षा द्यावी अशी त्यांची ठाम मागणी आहे. न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील अशी भूमिका कुटुंबियांनी मांडली आहे. एकीकडे सरकारी आश्वासने, दुसरीकडे न्यायालयीन प्रक्रिया आणि तिसरीकडे वाढता जनाक्रोश, या सगळ्या पार्श्वभूमीवर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा निकाल कधी लागणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. एकोणीस डिसेंबरच्या पुढील सुनावणीत या प्रकरणाला नवे वळण मिळते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.